आजच्या चर्चेमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर आपली चर्चा खूप महत्त्वाची आहे. आज अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यावरती आज आपल्याला चर्चा करायची आहे. इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा जवळ आलेली आहे. यावर्षी इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा लवकर सुरू होणार आहे, म्हणजे 21 फेब्रुवारीपासून. दरवर्षी मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सुरू होणारी इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा यावर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये सुरू होत आहे. त्यामुळं परीक्षेचे जे काही दडपण आहे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांच्या मनावरती येत असेल. आणि या दडपणासोबत आणखी एक इम्पॉर्टंट गोष्ट यावर्षी असणार आहे की इयत्ता दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेसाठी CCTV कॅमेरे, म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांचे प्रश्न येतात की बाबा CCTV कॅमेरे असू शकतात काय, तर या वर्षीच्या दृष्टिकोनातून काही बातम्या ज्या आपल्यापर्यंत आलेल्या आहेत तर त्या बातम्यांच्या अनुषंगाने आपण चर्चा करूयात की या वर्षी परीक्षा केंद्रावरती CCTV कॅमेरे असतील का, नेमकी कशा प्रकारची या वर्षीच्या बोर्डाच्या परीक्षेची सिच्युएशन असणार आहे, कशा प्रकारे बोर्डाची परीक्षा असणार आहे या वर्षी, तर या सगळ्या मुद्द्यांवरती आज आपल्याला चर्चा करायची आहे. त्यामुळे आजची चर्चा खूप महत्त्वाची आहे. जाऊयात पटकन पुढं. बघा, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे दरवर्षी जर आपण बघितलं तर बोर्डाच्या परीक्षेमध्ये कॉपी हा जो प्रकार आहे तो कॉपी रोखण्यासाठी खूप वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्शन्स आणि खूप वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम हाती घेतले जातात, उपाययोजना हाती घेतल्या जातात. परंतु तरी सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रात जर बघितलं तर दरवर्षी कॉपीच्या अनेक केसेस समोर येत असल्याचं आपल्याला दिसतंय. तर त्या अनुषंगाने यावर्षी काय केलेलं आहे की यावर्षीपासून बोर्डाच्या परीक्षेमध्ये CCTV footage, CCTV कॅमेरे जे आहे ना ते कंपल्सरी केलेले आहेत. त्यामुळे लक्षात घ्या दोन गोष्टी बरं का, CCTV कॅमेरे सुद्धा असणार आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग सुद्धा यावर्षी होणार आहे. त्यामुळे दोन्ही गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहे. बघा, CCTV कॅमेरे तर प्रत्येक वर्गामध्ये असणार आहे आणि त्या CCTV कॅमेरासोबत व्हिडिओ रेकॉर्डिंग सुद्धा होणार आहे. आणि ही जी व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे ती तुमच्या निकालापर्यंत, म्हणजे इयत्ता दहावीचा बोर्डाच्या परीक्षेचा जो निकाल असतो त्या निकालापर्यंत ही जी काही CCTV कॅमेऱ्याची जी काही रेकॉर्डिंग असणार आहे किंवा इतर रेकॉर्डिंग असणार आहे ते ठेवलं जाणार आहे. ओके, तर सगळ्यात पहिलं वैशिष्ट्य या वर्षीच्या बोर्डाच्या परीक्षेचं की CCTV recording संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होणार आहे, प्रत्येक केंद्रावरती कंपल्सरी. मागे एक अशी पण बातमी ऐकण्यात आली होती की ज्या केंद्रावर CCTV कॅमेऱ्याची उपलब्धता नसणार आहे तर त्या केंद्राची काही मान्यता आहे ती रद्द करण्यात येणार आहे, अशा प्रकारची सुद्धा बातमी होती. परंतु ती अजून मला कन्फर्म झालेली नाहीये, पण आहे अशा प्रकारच्या शक्यता सुद्धा वर्तवण्यात येत आहेत. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे की बैठक व्यवस्थेमध्ये बदल केल्यास कारवाई. काही काही मुलं काय करतात की परीक्षेमध्ये त्याला एक बेंच दिली जाते, एखादा बैठक क्रमांक दिला जातो आणि तो त्याच्या बैठक क्रमांकावर उठून दुसऱ्या कुठल्या तरी बैठक क्रमांकावरती जाऊन बसतो एखाद्या हुशार विद्यार्थ्याच्या शेजारी. तर अशा प्रकारचं जर काही कृत्य करताना एखादा विद्यार्थी आढळला तर त्या विद्यार्थ्यावरती कडक कारवाई केली जाणार आहे. त्याच्यामुळं जी रेकॉर्डिंग होईल ती रेकॉर्डिंग तर सेव्ह राहणार आहे आणि जर तुम्ही दिसलात अशा प्रकारच्या काही गोष्टी करत असताना तर तुमच्यावरती कडक योग्य ती कारवाई करण्यात येईल. ही सुद्धा गोष्ट आपण सगळ्यांनी नमूद केली पाहिजे, ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळं त्यानंतर आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे की पर्यवेक्षक एकाच ठिकाणी उभा राहिल्यास कारवाई. म्हणजे परीक्षेमध्ये जे पर्यवेक्षक येतात, परीक्षक वगैरे येतात, तर ते परीक्षक जर का एकाच ठिकाणी जर उभे राहिलेले आपल्याला दिसले, सुपरवायझर येतात, आपण परीक्षा जी असते तर सुपरवायझर असतात, तर ते जर शिक्षक एकाच ठिकाणी जर थांबून असतील तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई होण्याची शक्यता आहे. अशा प्रकारची सुद्धा बातमी आहे की बाबा पर्यवेक्षकाने संपूर्ण वर्गामध्ये फिरणं, मुलं व्यवस्थित पेपर लिहितात की नाही ते पाहणं, मुलं कॉपी तर नाही ना करत हे पाहणं, या सगळ्या गोष्टी पाहणं खूप गरजेचं असतं. त्यामुळं जर पर्यवेक्षक किंवा तो सुपरवायझर जर एकाच ठिकाणी जर का उभा असलेला दिसेल तर त्याच्यावरती कारवाई होणार. त्यामुळे यावर्षी शिक्षक जे आहेत, जे तुम्हाला सुपरवायझिंग करायला येतील ते सुद्धा अतिशय कडक सुपरवायझिंग करतील आणि अतिशय कडक तुमच्यावरती लक्ष देण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे या गोष्टी सुद्धा आपण समजून घेणं गरजेचं आहे. आणखी सुद्धा काही महत्त्वाच्या गोष्टी तर त्या बघूयात मित्रांनो, पण त्या बघण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे. बरीच मुलं या ठिकाणी सोबत आहेत. नवीन असाल मित्रांनो आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. पुढचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की सहाय्यक पर्यवेक्षकामार्फत झूम रेकॉर्डिंग, म्हणजे त्या परीक्षा केंद्रावरती काही सहाय्यक पर्यवेक्षक असतील तर त्या पर्यवेक्षकांच्या मोबाईलमध्ये कॅमेरे चालू करून झूम रेकॉर्डिंग होईल आणि ही झूम रेकॉर्डिंग जी आहे ती झूम लाईव्ह शूटिंग होणार झूमची आणि ती जी रेकॉर्डिंग आहे ती सुद्धा सेव्ह होणार आहे. म्हणजे CCTV कॅमेऱ्यासोबत झूम रेकॉर्डिंग सुद्धा असण्याची दाट शक्यता यावर्षी असणार आहे, अशा प्रकारचे संकेत बोर्डाकडून देण्यात आलेले आहेत. तर हे जे काही मुद्दे आहेत मित्रांनो, हे सगळे आपण नीट समजून घेणं खूप गरजेचं आहे. तर 4-5 महत्त्वाचे मुद्दे बघितले बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने. परत एकदा रिपीट करतो. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा की CCTV सह रेकॉर्डिंग होणार आहे, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, परीक्षेच्या निकालापर्यंत ते जे रेकॉर्डिंग आहे ते सेव्ह राहणार आहे, ते व्हिडिओ फुटेज ते सेव्ह करून ठेवलं जाणार आहे परीक्षेचा निकाल लागेपर्यंत. त्यानंतर बैठक व्यवस्थेत बदल केल्यास कारवाई, जर एखादा विद्यार्थी बैठक व्यवस्थेत बदल करत असेल तर त्याच्यावरती कडक कारवाई होण्याची दाट शक्यता आहे. आणि चौथा मुद्दा, पर्यवेक्षक एकाच ठिकाणी जर का उभा राहिलेला दिसल्यास त्याच्यावर सुद्धा कडक कारवाई होणार आहे. त्याच्यामुळे पर्यवेक्षक जे आहे ते एका ठिकाणी उभे नाही राहू शकत, त्यांनी संपूर्ण वर्ग फिरला पाहिजे असं या ठिकाणी बोर्डाचं म्हणणं आहे. आणि त्यानंतर शेवटचा आणि पाचवा मुद्दा आहे या बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने CCTV कॅमेरे आणि रेकॉर्डिंगशी रिलेटेड की सहाय्यक पर्यवेक्षकामार्फत झूम रेकॉर्डिंग होणार आहे. म्हणजे तुमचे जे काही पेपर आहे त्याची म्हणजे एक सहाय्यक पर्यवेक्षक असतील केंद्रावरती काही, तर त्यांच्या मोबाईलमध्ये लाईव्ह झूम रेकॉर्डिंग होईल आणि ही जी रेकॉर्डिंग आहे ती सुद्धा सेव्ह राहणार आहे. तर मित्रांनो, असे काही मुद्दे या वर्षीच्या बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने आहे. तर नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ आणि ही चर्चा आवडली असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा. जर तुम्ही नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच सबस्क्राईब करा. बोर्ड परीक्षेच्या अनुषंगाने जे काही महत्त्वाचे अपडेट्स आहेत ते आपण तुमच्यापर्यंत देत असतो. आणि त्याच बरोबर मित्रांनो, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आपला व्हॉट्सअपचा जो ग्रुप आहे तो सुद्धा जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला ज्या काही महत्त्वाच्या अपडेट्स असतील बोर्ड परीक्षेचे रिलेटेड त्या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. ठीक आहे, तुमचे जर काही प्रश्न असतील, तुम्हाला बोर्ड परीक्षेच्या अनुषंगाने जर प्रश्न असतील काही तर ते तुम्ही प्रश्न आता विचारू शकताय, जेणेकरून तुमचे सुद्धा काही शंका असतील बोर्डाच्या परीक्षेशी रिलेटेड की बाबा कशी होणार आहे, काय होणार आहे, तर ते प्रश्नसुद्धा तुम्ही विचारू शकता. तर काही प्रश्नांची उत्तरं आम्ही देण्याचा प्रयत्न करू शकतो. ओके, तर बघा या ठिकाणी बरीचशी मुलं आपल्यासोबत जोडली गेलेली आहेत, तर सगळ्यांचं मी पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. तर बघा, ओके, गणिताच्या बेसिक कन्सेप्ट टाका. ओके, या ठिकाणी निखिलचा प्रश्न आहे की गणिताच्या बेसिक कन्सेप्ट टाका. तर मित्रांनो, मी लवकरच आपल्या YouTube चॅनलच्या माध्यमातून गणित विषयाच्या बेसिक कन्सेप्ट, गणितामध्ये सूत्रांचं महत्त्व खूप महत्त्वाचं इम्पॉर्टंट आहे, तर ती जी काही सूत्र आणि महत्त्वाच्या कन्सेप्ट आहेत त्यावरती आपण नक्कीच लवकर चर्चा करूयात. ओके, हिंदी व्याकरण स्पेशल व्हिडिओ बनवा. ओके, चला चांगली गोष्ट आहे, चांगला प्रश्न या ठिकाणी प्रतीश काकडने प्रश्न विचारला की हिंदी व्याकरणावरती स्पेशल व्हिडिओ बनवा. तर लवकरच आपण हिंदी व्याकरणावरती स्पेशल व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत, काही काळजी करायची नाहीये. वर्गामध्ये ही CCTV कॅमेरे लागणार आहे का? जितेंद्र पाटील, यस जितेंद्र, प्रत्येक वर्गामध्ये CCTV camera असणार आहे. तुम्ही तुमच्या पेपरवरती तुम्ही कसा लिहिता यावरती CCTV कॅमेऱ्याची पूर्णपणे नजर असणार आहे. CCTV recording होणार आहे प्रत्येक वर्गामध्ये, गॅलरीमध्ये, सगळीकडे CCTV कॅमेरे असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो. ओके, इतिहास अँड जॉग्राफी IMP, yes Ajay, आपण नक्कीच. रत्ना तुपे, कॅमेरा आहे ना नक्की? मी विक्रांत. ओके, विक्रांत म्हणतोय की कॅमेरा आहे ना, कॅमेरा असणार आहे यावर्षी बोर्डाच्या परीक्षेमध्ये. एक्सटर्नल कॉलेजमध्ये लागणार का CCTV? Yes, external जर तुम्ही पेपर देत असाल तर तिथेही जिथं जिथं तुमची परीक्षा होईल तिथं तिथं CCTV camera असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे आपण अभ्यास करून जायचं, हे कॅमेराला घाबरायची काय गरज आहे? जर आपण अभ्यास केलेला असेल तर कॅमेराला घाबरायची अजिबात गरज नाहीये. डरने का नहीं, डर के आगे जीत है, जिंदगी की यही रीत है, ही गोष्ट लक्षात ठेवायचं, घाबरून काय होणार नाहीये. चला पुढचा प्रश्न जर कोणाचा असेल तर बघूयात आपण, नाहीतर आपल्याला आपली गाडी इथंच थांबायला काय हरकत नाहीये. बघा पुढे आणखी कोण काय प्रश्न विचारतंय का बघूयात, अजून बरेचसे प्रश्न आहेत. मॅथ 2 चे IMP question Sunil म्हणतो. यस सुनील, आपण मॅथमॅटिक 2 चे. हा, साहिलचा प्रश्न आहे, लॉकडाऊन पडेगा क्या? बघा यावर्षी लॉकडाऊन असणार का, लॉकडाऊनमुळे परीक्षा रद्द होणार का, असे प्रश्न सुद्धा बरीच मुलं विचारतायत. परंतु ही गोष्ट लक्षात घ्या, यावर्षी कुठल्याही प्रकारचा लॉकडाऊन नसणार आहे. यावर्षी परीक्षा होणार आहे. त्यामुळे नवीन व्हायरस जो आलेला आहे तो लहान मुलांसाठी आहे, त्याच्यामुळे आपण टेन्शन घ्यायचं नाही. आपण आरोग्याची काळजी तर घ्यायची, पण परीक्षा होणार आहे, लॉकडाऊन वगैरे अशा प्रकारच्या आपण वरती लक्ष द्यायचं नाही. प्रतीकचा प्रश्न आहे, बोर्डाचा पेपर कवा आहे? प्रतीक, बोर्डाचा पेपर 21 तारखेपासून सुरू होणार आहे. 21 फेब्रुवारीपासून आपला पहिला पेपर असणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो आता जास्त काय बडबड करत नाही, आजच्या चर्चेमध्ये इथंच थांबूयात. तर थांबण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, जाता जाता प्लीज व्हिडिओला लाईक करा, तुमचा प्रत्येक लाईक खूप महत्त्वाचा आहे. जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी पटकन चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूचं बेलचं बटन दाबून टाका. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.